ऐका, ट्रॅक्टरचा आवाज वगैरे म्हणून हे सांगितलं. ऐका, खाय त्यांची उष्टावळी. शबरी मातेचे बोर उष्ट खाल्ले, सुदाम देवाचे पोहे खाल्ले, सुभोलाताईचे त्या ठिकाणी कातडे खाण्याचे काम देवाने केलं केळाचे. म्हणून खाय त्यांची उष्टावळी. म्हणजे कशासाठी त्यांनी उष्टावळी खाल्लं? कारण ते रात्र दिवस काय करायचे?
करीती नामाचे
वा वा.
करीती नामाचे
अगदी गोड. एकदा जोरात टाळ्या वाजवा. वा, काय सुंदर गाणं हो. करीती नामाचे चिंतन आणि गडी कानोबाचे ध्यान. नाना का कृष्णानं उष्ट खाल्लं? कारण त्यांचं नामस्मरण गोपाळ करत होते असं शास्त्रामध्ये सांगितलंय. शंभर काम सोडा आणि पहिल्यांदा जेवण करा.
हजार काम सोडा आणि आंघोळ करा, एक लाख काम सोडा, दान करा आणि कोटी काम बाजूला ठेवा आणि पहिल्यांदा नामस्मरण करा. लक्ष्मी आहे भोक्तव्यम सहस्रस्नान माचरित, लक्ष्मी आहे दातव्यम कोटी त्यक्त्वा हरिभजन.
हम्म.
म्हणजे काका असे शंभर काम सोडायच्या अगोदर कोटी काम सोडा आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणा. लाख काम सोडा आणि आपल्या उजव्या हातानं दान करा, हजार काम सोडा, आंघोळ करा आणि शंभर काम बाजूला ठेवा आणि पहिल्यांदा जेवण करा. असं नामस्मरण करावी तातडी.
परमार्थी.
पुन्हा मानवाचा जन्म भेटणार नाही. या जन्मामध्ये पंढरपूरची वारी आहे, या जन्मामध्ये एकादशी आहे, या जन्मामध्ये तुम्हाला सप्त्याला पट्टी देता येणार आहे, रामकृष्ण हरी म्हणता येणार आहे. पुढच्या जन्मात नामस्मरण करता येणार नाही. पण गोपाळाने जन्माचं सार्थक केलं. करीती नामाचे चिंतन असे म्हणजे नामस्मरणाचा एवढा फायदा आहे मंडळी. आपल्या वाणीनं सतत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम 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 कृष्ण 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 माऊली माऊली माऊली. एकदा का वाणीला सवय लागली, लालचावले मन लागलीसे आणि तुमची बारा वर्ष जर तुम्ही कृष्ण कृष्ण म्हणत राहिलात तर तुमच्या वाणीमध्ये गुरु महाराज सांगतात तप येते.
गोडी.
आणि मग माझ्या सत्यवादाचे तप आणि वाचा केली बहुत कल्प तया फळाची या महादीप पातलो प्रभू.
कल्प. पातले प्रभू.
मग आपल्या वाणीनं कोणाची निंदा करायची नाही, कोणाला वाईट म्हणायचं नाही. आपल्या वाणीनं सतत कृष्ण कृष्ण म्हणायचं आणि स्वतःचं कल्याण करून तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे.
गुण.
कानानं देवाचं ऐका, मुखानं देवाचं भजन करा, पाय मंदिराकडे जाऊ द्या आणि हाताने दान देण्याचं काम करा. आपल्या जीवनात काहीच कमी पडणार नाही. काय कमी केली नाना देवानं आपल्याला? कोणाच्या ताटात गरम चपाती नाही, कोणाच्या मोबाईलला बॅलन्स नाही आणि कोणाच्या पशी दोनशे रुपयाची नोट नाही. किती कृपा आहे देवाची ऐका. जिसके साये में है दुनिया वो साया नजर नहीं आता. ऐकताय ना? जिसके साये में है दुनिया वो साया नजर नहीं आता. झोली सबकी भरती है लेकिन देने वाला नजर नहीं आता. ऐकताय ना? सगळ्याला भगवंताने किती देवाचे उपकार आहे. कसे माणसं मस्त बसले, जावई मांडी घाला, सावधान. असं हात दिले, पाय दिले, डोळे दिले, काय कमी केले देवानं? आणि समाधानच नाही काका माणसाचं. काय काय दहा वर्षाखाली आपलं घर बांधलेलं होतं का? आपल्या हातात मोबाईल होतं का? मोटरसायकल होती का? देवाचे किती उपकार, किती दिलं तरी समाधानच नाही. मी आळंदीला शिकायला असताना किती सुविधा झाल्या. चपात्या करायची मशीन पाहिली, उंडा टाकायचा आणि बटन दाबलं आई साहेब की चपात्या बाहेर निघाल्या. आता बहिणींनो अशी मशीन आली कोणती? भाजी करायची, मसाला सगळं चिरून ठेवलेलं, दोन वांगे टाकायचे श्रीराम भाऊ आणि बटन दाबलं की वांग्याची भाजी. आता अशी मशीन येणार आहे अमेरिकेहून, त्या मशीनमध्ये वरण, चपाती, भात, गुलाबजामुन, भजे, पापड सगळं ती मशीन दारात ठेवायची. बाहेरून पाहुणा आला, पाहुण्याचे पाय धुवायचे, पाहुणा उचलायचा, मशनीत टाकायचा, पाहुणा जेवूनच बाहेर.
लाईट गेली तीन तास पाहुणा मस्तीच. सुई दिला काय कमी राहील. अहो, प्रत्येक माणसाला वाटतंय त्याच्या पुढे जावं त्याच्या पुढे जावं रामभाऊ. आणि पुढे जाण्यामध्ये दत्तराव कधी पाठीमागे हेच लक्षात राहील. माझा काका गेल्यावर संभाजीनगरला कीर्तन होतं आणि माझ्याकडे ब्रिजा गाडी होती. ऐंशीच्या स्पीडनं गाडी पुढं पळू लागली. पाठीमागून एक पोरग आलं, मोटरसायकल बसलेला, चष्मा घातलेला, तीस रुपयाला दस्ती घातलेली आणि गुटखा खाल्लेला. माझी गाडी बघितली, विठ्ठल माझे जीवन. त्याने मोटरसायकल चालू केली गर्र आणि माझ्या पुढे नेऊन घातली गाडी. आणि त्याच्या गाडी लिहिलं होतं काय, बघतोस काय रागानं आणि वरट्या केलं वाघानं. म्हणजे शेबास रे वाघ. वाघ जरा पुढे गेला, माझा ड्रायव्हर मला बाबा म्हणते, मला बाबा लयच गाडी पळवायले, म्हणजे याच्या पुढे नेऊन घाल. एकशे वीसच्याच गाडी पुढे नेऊन घातली. त्याने चहा प्याला, पुन्हा माझी गाडी बघितली, मोटरसायकल चालू केली, गर्र माझ्या पुढे नेऊन घातली. त्या गाडी काय लिहिलं होतं, बघतोस काय रागानं वरट्या केलं वाघानं. वाघ जरा पुढे गेला, म्हैस आडवी आली, धडक झाली, वाघ जागेवर पडला, घोडाना फुटला, दात पडला, वाघ सुजून बसला. आमच्या ड्रायव्हरला वाघाला उचला, वाघाला उचललं, गाडी टाकलं, दवाखान्यात नेलं, तीन सलाईन, एक ग्लुकोज, एक विक्सचा पुडा, एक नारळ पाणी. तीन तासानं वाघ जरा जागा झाला आणि माझ्याकडे डोळे वासून बघून आला. मी बघतोस काय रागानं दवाखान्यात आणले बाबानं. घे. म्हणून आपल्याला भगवंतानं सगळं दिल्यामुळं करीती नामाचे अखंड खंडेना जीवन रामकृष्ण. आपल्या वाणीनं सतत नामस्मरण व्हावं, भजन व्हावं म्हणून करीती नामाचे चिंतन आणि गडी कानोबाचे ध्यान. याला नाम नामीचा अभेद म्हणतात. नामस्मरण हे कृष्णाचंच आणि हृदयात मूर्ती सुद्धा कृष्णाची, याला नाम नामीचा अभेद म्हणतात. ज्याचं नामस्मरण आहे तेच आपल्या ध्यानामध्ये आहे. म्हणून करीते नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान. आणि मंडळी त्याचा परिणाम असा झाला की जगाचा मालक भजन केल्या.